यानंतर मी पाचारण करतोय. ते नेहमी म्हणतात, साखर आहेस भाकर आहेस तूच माझं लॉकर आहेस, साखर आहेस भाकर आहेस तूच माझं लॉकर आहेस, ध्यानात आहेस मनात आहेस तूच माझ्या ध्यानात आहेस घास घासात आहेस तूच माझ्या श्वासात आहेस, ध्यानात आहेस घासात आहेस तूच माझ्या श्वासात आहेस. अशी बाबासाहेबांना जे नेहमी सतत सतत घेणाऱ्या प्रत्येक श्वासाच्या क्षणी जे बाबासाहेबांचं नाव घेतात असे आमचे कवी मित्र प्रशांत गवळे यांना विनंती करतो की आज ते कोणती कविता सादर करतील मला माहित नाही, कारण माहोल वेगळा आहे, पण बाबासाहेबांवर खूप चांगलं लिखाण आहे त्यांचं. ते पीएच डी सुद्धा करत आहेत आता थोड्याच दिवसात डॉक्टर प्रशांत गवळे म्हणून आपल्यासमोर येतील असे ते भावी भावी म्हणण्यापेक्षा आता म्हणायला काही हरकत नाही. डॉक्टर प्रशांत गवळे यांना सन्मानपूर्वक पाचारण करतो आणि विचारमंचांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा खोबऱ्याचा हार घालून सन्मान करावा.
बऱ्याच कवींनी किंवा आमच्या सरांनी बायकोचं नाव खूप घेतलेलं आहे. झालं का एकदा असं, म्हणजे वास्तविक पाहता प्रज्ञाधर सरांना माहिती आहे, ते कवी लोकांना फार बायकोचा त्रास असतो,
अरे कोकण सर नाही हसायला,
कारण ते पण एक कवीच आहेत.
पण हसायला कसं काय तुम्ही एवढं?
असेच काही कवी मित्र मला भेटायला आले, त्या ढवळे सर म्हणते प्रज्ञाधर त्याच्यापैकी.
काही एक त्याच्यापैकी
आणि मग आम्ही हॉलमध्ये गप्पा मारत बसलो. तेवढ्यात बायकोने किचनमधून माझ्याकडे पाहिलं, मी तिच्याकडे पाहिलं, दोघांनी एकमेकांकडे पाहिलं आणि तेवढ्यात बायकोने इशारा केला.
धन्यवाद.
मी लगेच उठायला आणि किचनमध्ये गेलो. मी म्हणलं बायकोला, काय झालं? काही नाही, मला फक्त बघायचं होतं की याच्यात किती ताकद आहे.
तुम्ही आमच्यापैकी जावा. चला पुढे.
म्हणजे कवींची ही अवस्था आहे. माझ्या कवितेचं नाव आहे बरेच काही. कळायचे होते अजून बरेच काही, कळायचे होते अजून बरेच काही, सोसले होते जरी बरेच काही.
निर्माल्य झाले कधीच भावनांचे, निर्माल्य झाले कधीच भावनांचे, वाहून गेले पुरात तसे बरेच काही.
वा वा वा.
वेळेलाही नव्हते भान तसे वेळेंचे, वेणे वेळेलाही नव्हते भान तसे वेळेचे, वेळेनेही शिकवले अजून बरेच काही.
वा वा. वा वा.
तशी ती कोरडीच पावसात भावनेच्या, तशी ती कोरडीच पावसात भावनेच्या, भिजूनही मी पुरता जळलो बरेच काही.
वा.
भिजलेत शब्द अश्रुत न जाणे कैकदा, भिजलेत शब्द अश्रुत न जाणे कैकदा, समजून घेतले शब्दांनी मग बरेच काही, शब्दून घे समजून घेतले शब्दांनी मग बरेच काही. धन्यवाद.
वा वा.
छान छान छान.